मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर कंटेंट बनवतात का? तर हे अपडेट तुम्हा सर्वांना थोडंसं धक्कादायकच. ऑडिओ यूज करत असाल तर हे सुद्धा आता तुम्ही वापरणं थांबवा, कारण की याने सुद्धा तुमचा चॅनल धोक्यामध्ये येऊ शकतो.
ओरिजिनल हाच राजा, की ओरिजिनॅलिटीच लोकांना पाहायला आवडते, त्यामुळे ओरिजिनल गोष्टीलाच यूट्यूबने सध्या प्राधान्य.
हॅलो नमस्कार. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनलला मनापासून स्वागत आहे. आज खूप महत्त्वाची माहिती मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची आहे. जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असाल आणि 15 जुलैपासून यूट्यूबमध्ये काय काय अपडेट होणार आहे तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही कंटेंट बनवतात का? तर हे अपडेट तुम्हाला थोडंसं धक्कादायक वाटू शकतं. यूट्यूबमध्ये 15 जुलैपासून बरेच काही नियम लागू करण्यात आलेले आहेत आणि हे नियम सर्वात मोठं तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचं आहे. 15 जुलै 2025 पासून यूट्यूबने काही नियम लागू केलेले आहेत. त्यातले मेन मेन जे काही यूट्यूबचे अपडेट आहेत ते मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचे आहेत. यूट्यूब असं म्हणतात, जर तुम्ही AIने व्हिडिओ बनवत असाल तर ते व्हिडिओ आता ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणजे तुम्ही AI वापरून टेक्स्ट किंवा तुमचा व्हॉइस ओव्हर करत असाल तर असे व्हिडिओ डिमॉनिटाईज केले जातील. जर तुमचे व्हिडिओला low-effect असेल, लो कंटेंट असेल तर असे व्हिडिओसुद्धा यूट्यूब म्हणतं की ग्राह्य धरले जाणार नाही. नियम नंबर दुसरा, Reused content. जर तुमच्या व्हिडिओला दुसऱ्यांचं कंटेंट असेल तर असे व्हिडिओ आता यूट्यूब ग्राह्य धरणार नाही. जसं की तुम्ही मोटिवेशनल क्लिप्स किंवा भक्तिमय व्हिडिओचे ऑडिओ यूज करत असाल तर हे सुद्धा आता तुम्ही वापरणं थांबवा, कारण की याने सुद्धा तुमचा चॅनल धोक्यामध्ये. नियम नंबर तिसरा महत्त्वाचा पॉईंट, चॅनल मॉनिटायझेशन कशा प्रकारे होतं त्यासाठी सुद्धा यूट्यूबने काही नियम लागू केलेले आहेत.
मध्ये येऊ
यूट्यूब आता असे व्हिडिओ मॉनिटाईज करणार नाही ज्या व्हिडिओमध्ये कंटेंट कॉपी पेस्ट असेल किंवा AIच्या जनरेटेडने तुम्ही आवाज रेकॉर्ड करून त्यामध्ये टाकत असाल किंवा टेम्पलेट रेडीमेड असेल असे काही टाकत असेल, अशा चॅनलला यूट्यूबमधनं पैसे कमवणे थोडंसं कठीण झालेलं आहे. तुमचं कंटेंट जर ओरिजिनल असेल, स्वतःच्या आवाजात किंवा स्वतः तयार केलेलं असेल तर असे नियम, काही नियम 15 जुलैपासून आता यूट्यूबला लागू होणार. 15 जुलै 2025 पासून काही नियम लागू करण्यात आलेले आहेत. त्यातला हा आपला चौथा नियम, लाईव्ह स्ट्रीम करण्यासाठी वयोगटाची काही मर्यादा त्यांनी दिलेली आहे. आता यूट्यूबवर लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यासाठी वय 16 वर्ष पूर्ण आवश्यक आहे. 13 ते 15 वर्षातील मुलांना लाईव्ह येणं शक्य नाही आहे. जर त्यांना लाईव्ह यायचं असेल तर मोठ्यांसोबत ते लाईव्ह येऊ शकतात.
पॉईंट
नंबर पाचवा, यूट्यूब स्टुडिओमध्ये नवीन व्हर्जन आलेलं आहे. जर हे व्हर्जन अजूनपर्यंत तुम्ही डाउनलोड नसेल केलं तर लवकर जाऊन हे व्हर्जन अपडेट करून घ्या. जसं की AI बेसवरून आयडियाज किंवा स्टिकर लावून शॉपिंग करणं किंवा लिंक टाकणं आता ऑटोमॅटिक झालेलं आहे. हे एका क्रिएटरसाठी खूपच सोयीस्कर झालेलं आहे. जसं की मी म्हटलं, 15 जुलैपासून 2025 पासून यूट्यूबमध्ये काही अपडेट आलेले आहेत, जेणेकरून काही नियम लागू झाले ते थोडेसे धक्कादायक आहेत, तर काही यूट्यूबने काही नियम सोयीस्करसुद्धा करून दिलेले आहेत आपल्या क्रिएटरसाठी. पॉईंट नंबर सहावा, जसं की 15 जुलैपासून 2025 पासून यूट्यूबने काही नियम लागू केलेले आहेत, त्यातला हा आपला सहावा नियम, बोनस क्रिएटरसाठी काही टिप. स्वतःचा व्हिडिओ बना, जसं की ब्लॉग्स, रेसिपीज, भक्तिमय व्हिडिओ या बेसिसवर जर तुमचा व्हिडिओ असेल, एखादी गोष्ट जर तुम्ही AIकडून घेतली, जर त्यामध्ये तुमचा स्वतःचा व्हॉइस ओव्हर केला, तुमचे स्वतःचे रिएक्शन ॲड केलं तर तुमचा चॅनेल मॉनेटाईज होऊ शकतो. Shorts बनवताना तुमचा स्वतःचा व्हॉइस ओव्हर, तुमचं स्वतःचं रिॲक्शन असलं तर ती यूट्यूब ओरिजिनॅलिटी ग्राह्य धरते. आता हल्ली 15 जुलै नंतर यूट्यूब जास्तच काटेकोरपणे मॉनिटायझेशन चॅनल जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये काही गोष्टी यूट्यूब चेक करणार आहे, जसं की तुमचा स्वतःचा व्हिडिओ ओरिजिनॅलिटी आहे का, कंटेंट बेस चांगला आहे का, कंटेंट तुमचे नेहमी एंगेज असतात का, रियूज ऑडिओ व्हिडिओ नाहीत ना, असे काही प्रकारचे जे काही अटी आहेत ते यूट्यूबने सध्या नियम लागू करण्यात आलेले आहेत. आता यूट्यूब जरा जास्तच काटेकोरपणे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी काही नियम आहेत, जसं की चॅनल खरंच तुमचं रियूज कंटेंट नाही ना, तुमचं चॅनल स्वतःचं ओरिजिनल चॅनल आहे का, कंटेंट एंगेज असतात का, अशा काही प्रकारचे यूट्यूबने नियम लागू केलेले आहेत. मला तर एवढंच म्हणायचं, ओरिजिनलच स्वतःचा राजा आहे, त्यामुळे ओरिजिनॅलिटी दाखवा, जेणेकरून पब्लिकलाही ते तुमचं डेली लाईफचं जे काही रुटीन आहे ते पाहायला आवडेल. यूट्यूब आता फक्त ओरिजिनल क्रिएटरलाच प्राधान्य. नियम नंबर 7, Shorts कमाईची नवीन संधी. Shorts प्रमोट करायचं असेल तर आता खूप सोयीस्कर झालेलं आहे. आता तुम्ही Shorts तुमच्या स्वतःच्या मोबाईल ॲपमधून सुद्धा Shorts प्रमोट करू शकतात, जेणेकरून तुम्हाला लाईक्स, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढायला मदत होईल. शेवट मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की तुमचे स्वतःचे जे काही ओरिजिनल रुटीन आहे तेच तुम्ही सर्वांसोबत शेअर करा, कारण की ओरिजिनल हाच राजा असतो आणि यूट्यूबलासुद्धा तेच आवडतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की ओरिजिनॅलिटीच लोकांना पाहायला आवडते, त्यामुळे ओरिजिनल गोष्टीलाच यूट्यूबने सध्या प्राधान्य दिलेलं आहे. ओरिजिनॅलिटीच हाच राजा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे माझे दिलेले अपडेट कसे वाटले, यातून तुम्हाला काही अपडेट्स माहिती आहेत का? कारण की जे काही माझ्यापर्यंत अपडेट आले होते, जे महत्त्वाचे पॉईंट होते ते पॉईंट मी तुम्हाला सर्वांसोबत शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला आजचा माझा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.